नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
सांगलीत किरकोळ कारणावरून वेटरचा खून, दोन संशयित हल्लेखोरासह बालक ताब्यात. सांगलीच्या सावंत प्लॉट परिसरात किरकोळ वादातून शैलेश कृष्णा राऊत, राहणार सावंत प्लॉट सांगली, या हॉटेल कामगाराचा गुरुवारी रात्री खून करण्यात आला. शैलेशचा खून करणारे दोघा संशयित हल्लेखोरासह एका बालकास LCBकडून ताब्यात घेतले आहे. एका हॉटेलमध्ये मयत शैलेश याच्याशी हल्लेखोरांचा वाद झाला होता. या वादानंतर हल्लेखोरांनी शैलेशला हॉटेलमधून बोलावून घेतले आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या पिछाडीस असणाऱ्या मराठी सेवा संघ शेजारी अंधाऱ्या जागी नेले. त्या ठिकाणी संशयितांनी शैलेशवर हल्ला चढविला. मुख्य रस्त्यावर शैलेशचा पाठलाग करीत संशयितांनी त्याच्यावर चाकूने छातीजवळ आणि कमरेजवळ वर्मी घाव घातले. यामध्ये शैलेश राऊत गंभीर जखमी झाला. त्यानंतर हल्लेखोरांनी पलायन केले. काही वेळाने तेथून जाणाऱ्या नागरिकांनी शैलेशला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र तो मयत झाल्याचे सांगण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने तिघा संशयितांना ताब्यात घेऊन विश्रामबाग पोलिसांच्या स्वाधीन केले. अधिक तपास विश्रामबाग पोलीस करीत आहेत. दरम्यान आज सकाळी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रवीणकुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने, पोलीस उपनिरीक्षक सतेज कारवेकर यांच्यासह फॉरेन्सिक टीमने घटनास्थळीचा पंचनामा केला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने हे करीत आहेत.
काल दिनांक 28/11/2024 रोजी रात्री 8:30 ते 9:15च्या आसपास या ठिकाणी शैलेश राऊत या मुलाला कोणीतरी चाकून भोसकून इथे जखमी अवस्थेत टाकून गेलेले अशा पद्धतीचा एक कॉल आला होता. त्या कॉल आला त्यावेळेस आपण तत्काळ या ठिकाणी आलो. आल्यानंतर 108 ॲम्ब्युलन्सला कॉल करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. त्यानंतर त्याचा इन्क्वेस्ट वगैरे केला आणि प्लस त्याच्या नातेवाईक म्हणजे त्याचे मेहुणे जे आहेत संग्राम चंद्रकांत चव्हाण यांची त्यामध्ये फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर 3 संशयित आरोपी असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं आणि 3 संशयित आरोपी यांना आपण LCB team यांच्या मतीनं ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई केलेली आहे. यामध्ये अजून कुठल्या कारणास्तव एक प्रकार घडलेला आहे ते अजून तपास चालू आहे. तपासांती आपल्याला कळेल.